दोन हजार आठला स्थापना झाली आणि जागेत बाबा येऊन गेलेले आहेत अशी. हां.
साईबाबांचं इथं म्हणजे चरण स्पर्श झाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप मस्त मजेत आणि आनंदात जाऊ दे. तर जसं की सगळ्यांना माहितीच आहे, मी आले आहे कोकणात माझ्या माहेरी गणपती उत्सवासाठी. तर आत्ता गणेशोत्सव वगैरे सगळं ऑलमोस्ट झालेलं आहे. आता दहा दिवस झालेत गणेशोत्सवाचे आणि आज आम्ही आता निघालो आहे कोल्हापूरला जायला. मग जाताना एका ठिकाणी व्हिजिट करावी म्हटलं. हे इथं कोकणवासियांची शिर्डी म्हणजे साईबाबांचं खूप छान मंदिर आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरीच वर्ष झाली आता इथे आलो होतो आम्ही एकदा, म्हणजे बाबा आणि आले होते तेव्हा बाबा, आई, भाऊ, बहीण आणि सगळेजण आलो होतो आम्ही. सावंतवाडी तालुक्यातील माडखोल या गावामध्ये हे खूप छान असं आणि भव्य असं साईबाबांचं मंदिर आहे. ऑन the vetch आहे सावंतवाडीला जाताना. तुम्ही अगदी सावंतवाडीपासून अवघ्या दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे खूप छान साई मंदिर आहे. तुम्ही नक्की इथे या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि बाबांच्या दरबारात तर काय खूप छानच वाटतं. तर आमचा पण बरेच वेळा प्लान झाला की माडखोलला जायचं साईबाबांच्या दर्शनासाठी, बट काही ना काही कारणास्तव ते राहून जात होतं आणि इथे येणं पॉसिबलच नव्हतं. बट फायनली ह्यावेळी आम्ही जेव्हा गावी आलो त्यावेळी ठरवलं होतं की काही पण करायचं खरं जायचंच आहे. मग ते सगळा योग जुळून आला आणि आम्ही फायनली साईबाबांच्या दर्शनासाठी माडखोलला आलो. शेवटी बाबांचीच कृपा, त्यांचीच इच्छा होती अशी आमची दोघांची मान्यता आहे. त्यामुळे आम्ही खूप खुश झालो की फायनली का होईना आमचं माडखोलमध्ये येऊन साईबाबांचं दर्शन घडलं. तर इथे आल्यावर सुद्धा आम्हाला या मंदिराबाबतचा इतिहास समजला. म्हणजे इथे मालवणकर काका म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला त्या गोष्टी सांगितल्या. पुढे मी ते सांग पुढे मी त्यांचा तो व्हिडिओ पण शूट केलेला आहे. सगळ्याच गोष्टी शूट केल्या नाही आहेत, कारण कसं आहे काही त्यांच्या भावना पण आहेत. त्यांनी खूप छान अनुभव सांगितले. जर म्हणजे आपल्याला जर काहीतरी पाहिजे असेल ना तर बाबा कधीच आपली साथ सोडत नाही. त्यांच्याकडे एकदा एक श्रद्धेनं ती गोष्ट मागून बघा, म्हणजे नक्कीच पूर्ण होते. हा मला पण अनुभव आहे. तर ते एक वेगळं आम्हाला काहीतरी अनुभवायला मिळालं. मालवणकर काकांनी स्वतःच्या मेहनतीतनं किंवा स्वतःच्या कष्टानं जे काही होऊ शकलं असतं ते सगळं करून हे मंदिर उभारलं. त्यांच्या स्वतःच्या जमिनी त्यांनी यासाठी विकल्या आणि स या माडखोलच्या या जागेमध्ये त्यांनी साईबाबांचं हे भव्य मंदिर उभारलं. आणि त्यांनी आम्हाला हेही सांगितलं की पूर्वी साईबाबासुद्धा इथं येऊन गेलेले आहेत.
तर त्यांच्याकडून अशा बऱ्याच गोष्टी समजल्या. मंदिरातील वातावरण एकंदरीत खूपच छान होतं. खूप प्रसन्न वाटलं इथे येऊन आम्हाला.
नमस्कार. तर हे इथे पुजारी आहेत प्लस सेवेकरी आहेत इथले.
हे
त्यांनी आपल्याला या मंदिराबद्दल थोडी माहिती सांगतील. इथे ही स्थापना कधी झाली मंदिराची?
दोन हजार आठला स्थापना झाली आणि जवळजवळ आता पंधरा वर्ष होत आले.
हां हां.
आणि पूर्वी ह्या जागेत बाबा येऊन गेलेले आहेत अशी हां
साईबाबांचं इथं म्हणजे चरण स्पर्श झालेला आहे.
झालेलं आहे. त्यामुळे इथे दृष्टांताच्या आधाराने हे मंदिर झालेलं आहे.
दृष्टांत, मग दृष्टांत कुणाला झाला?
हां, मालवणकर म्हणून.
मालवणकर म्हणून आहेत त्यांना झाला आहे. मग ते आत्ता आहेत अजून म्हणजे आहेत?
हो हो, मीच स्वतः मालवणकर.
अच्छा अच्छा, ओके. तुम्ही हां, म्हणजे तुम्हाला हा दृष्टांत झाला होता, मग तेव्हा तुम्ही हे स्था ओके.
हे मंदिर बांधलं.
मग हे स्थापना करताना तुम्हाला काय म्हणजे लोकांचं असं काय?
लोकांकडून प पैसा नाही, हे माझी जमीन सगळी विकली मी, सगळी जवळजवळ एकेचाळीस एकर जमीन विकली मी आणि त्याच्यातून मिळालेले जे काय साडेतीन चार कोटी होते ते सगळे हे मंदिरात लावले आणि हे मंदिर बांधलं परत.
ओके. हां हां, मंदिरासाठी.
तर मी समाधानी आहे त्याच्यामुळे, मला ते पैसे इच्छा
म्हणजे नाही, साईंची इच्छा, हे इच्छा होती तुमच्या हातून हे व्हावं, त्यामुळे हे सगळं झालेलं आहे असं. मग तुम्हाला इथे हे सगळं तुम्हीच सांभाळता, पूजा वगैरे जे काय असेल सगळं.
सांभाळ. हो हो, पुजारी आहे, पुजारी इथे आहे, आता तो खाली गेला आहे.
आणि हे अन्नाचे हां हां, अच्छा,
नैवेद्य असतो ना बाबांना, नैवेद्य
हां बरोबर हो. आणि ते अन्नछत्र वगैरे आज चालू म्हणजे दर गुरुवारी असतं
आहे. साधारण दर गुरुवारी अन्नछत्र असतं, पाचशे माणसं जेवतात.
जेवतात. तर तुम्हाला कोणाला जर इथे काही दान करायचं असेल, अन्नदान करायचं असेल, तर तुम्ही इथे माडखोलला आलात तर साई साईबाबांच्या मंदिराला नक्की भेट द्या आणि तुमच्या इच्छे इच्छेनुसार तुम्ही जे काही अन्नदानासाठी दान करू शकता ते नक्कीच. तुम्हाला इथे येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा अन्नदानासाठी तुमचे काही असेल ती यथाशक्ती देऊ शकता. त्यासाठी त्यांच्याकडनं मी अकाउंट डिटेल्स घेऊन तुम्हाला नक्की शेअर करेन. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर नक्कीच ऑनलाईन तुम्ही पेमेंट करू शकता.
इथे येऊन बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळाल्या. तुम्ही देखील नक्की माडखोलला येऊन साईबाबांचं दर्शन नक्की घ्या. तर मी माझा हा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तसेच कमेंट करून देखील नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला.